शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, government medical college Nagpur येथे सहाशे ऐंशी जागाची भरती आलेली आहे. एक मोठी भरती, आणखी एक मोठी भरती आलेली आहे असं आपण समजूया. आणि बघा, या भरतीमध्ये भरपूर पदं आहे. यामध्ये जर सांगायचं झालं तर ग्रुप डीची प ग्रुप डीची भरती आहे, ही गट डची भरती आहे. आणि यामध्ये बघा, नागपूर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक, त्यानंतर महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय, म्हणजेच याची पोस्टिंग कुठे राहील तर नागपूर जिल्ह्यातच राहील. त्यामध्ये जर सांगायचं झालं तर एस वननुसार सॅलरी आहे. बेसिक त्यांनी दिलेलं आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे आणि एकूण जागाचे सांगायचं झालं तर सहाशे ऐंशी जागा आहे. मोठी भरती आहे एक प्रकारे जर पाहायला गेलं तर. ऑनलाईन आपल्याला हे फॉर्म वगैरे भरायचं आहे. याची शैक्षणिक पात्रता जर सांगायची झाली तर दहावी पास, फक्त आणि फक्त दहावी पास जर तुम्ही असाल तर इथे फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर याची कॅटेगरी वाईजसुद्धा मी जागा तुम्हाला दाखवून देतो. त्याचबरोबर याची computer base C B T test होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. यासाठी जे notes, I M P notes जर पाहिजे असेल तर आपण अवेलेबल करून देऊ ते. ठीक आहे. त्यानंतर बघा, फॉर्म कधी भरायचा आहे, त्याच्यानंतर फीज किती आहे ते सुद्धा आपण समजून घेऊया. त्याआधी आपण शैक्षणिक पात्रता तुम्हाला सांगून देतो. शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे त्यांनी, दहावी पास म्हटलेलं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजेच महाराष्ट्रीयन लोकांसाठीच ही भरती आहे. त्यानंतर बघा, यामध्ये वयाचं जे काही दिलेलं आहे ते पूर्ण पी डी एफ तुम्ही वाचून घ्या. एका एका कॅटेगरीनुसार मी वयाचं संबंधित माहिती देऊ शकत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. याचं पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जे आहे आपलं त्यावर अवेलेबल करून देईल, तिथनं तुम्ही याचा पी डी एफ डाउनलोड करायचं. आपला टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. ठीक आहे, तुमची जी एक्झाम होणार आहे ती कशी होणार आहे ते बघून घेऊ आपण. तर तुम्हाला जी एक्झाम दे दे एक्झाम होणार आहे, पदाचे नाव आहे गट ड वर्ग चार आणि यामध्ये जर सांगायचं झालं तर प्रश्न जे आहे मराठीचे एकूण प्रश्न पंचवीस राहील पन्नास गुणासाठी. ठीक आहे, इंग्रजीचे प्रश्न राहील पंचवीस पन्नास गुणासाठी, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी, एकूण शंभर प्रश्न राहील दोनशे गुणासाठी. हा तुमचा पेपर होईल. वेळ किती मिळेल? दोन तास. दोन तासात तुम्हाला कम्प्युटरवर हा पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, या संबंधित तुम्हाला जर हा पेपर जर काढायचा असेल तर या संबंधित पूर्ण व्हिडिओ लेक्चर आणि I am P असे नोट्स, महत्त्वाचे नोट्स संपूर्ण आपण अवेलेबल करून देऊ. ठीक आहे, त्यानंतर बघा, ही जी टेस्ट होणार आहे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, इथे दिलेलं आहे पूर्ण. आणि हा पेपर जर जर सांगायचं झालं तर याचं काठिण्य लेवल तेवढं राहणार नाही, पण ग्रुप डीचे जितकेही पेपर झालेले आहे त्याचा अभ्यास आपण व्यवस्थित केला तर हा पेपर निघू शकतो, तेवढं काही काठिण्य लेवल राहणार नाही याचं. ठीक आहे. आणि याचा फॉर्म भरत असताना तुम्हाला खुला प्रवर्गाचं जर तुम्ही कॅन्डिडेट असाल तर एक हजार रुपये चालान आणि तुम्ही राखीव प्रवर्गात येत असाल तर नऊशे रुपये तुम्हाला चालान भरावा लागणार आहे. ठीक आहे. याचा फॉर्म एक्झॅक्टली कसा भरायचा त्याच्यावर एक व्हिडिओ लवकरच मी अवेलेबल करून देईल. कमेंट्समध्ये मला तसं कळवा की त्या संबंधित व्हिडिओ पाहिजे आहे म्हणून. ठीक आहे. फॉर्म भरण्याची तारीख कधी सुरू होणार आहे तर बघा तीस तारीख म्हणजेच तीस बारा तीस डिसेंबरला हा फॉर्म भरण्याची तारीख सुरू होईल आणि जी जे फॉर्म भरण्याची तारीख संपणार आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीसला तुमचा हा फॉर्म भरण्याची तारीख संपणार आहे. ठीक आहे. म्हणजेच तुम्हाला एकूण वीस दिवस याच्यात तुम्हाला फॉर्म भरायला मिळणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीखसुद्धा वीस तारीख आहे. परीक्षा दिनांक व कालावधी हा तुम्हाला या वेबसाईटवर सांगितल्या जाणार आहे. जो जे कोणती तारखेला तुमची एक्झाम होईल आणि वेळापत्रक त्या संबंधित ॲडमिट कार्ड वगैरे ह्या वेबसाईटवर तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे. तर हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. फॉर्म कसा फिलअप करायचा आहे, तीस तारखेपासून आपले फॉर्म भरणं सुरू होईल. आणि राखीव प्रवर्गानुसार जर जागा सांगायचं झालं तर हा तक्ता पूर्ण दिलेला आहे. हा तक्ता व्यवस्थित बघायचा, यामध्ये तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे हे तुम्हाला इथे माहिती मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्या टेलिग्राम चॅनलवर याची पूर्ण पी डी एफ अवेलेबल करून देईल. त्याचबरोबर वेळोवेळी यासंबंधीचे I am P प्रश्न आणि याचे ॲडमिट कार्ड, परीक्षा याची संपूर्ण माहिती त्या टेलिग्राम चॅनलवर मिळत राहील मित्रांनो. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. Thanks for watching and best of luck for your career.